आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण शेवग्याची शेंगाची भाजी बनवणार आहोत आणि ती जी भा ते शेवग्याच्या जे शेंगा आहे ते असे खूप शरीराला फायदेशीर असतात, तब्येतीसाठी चांगल्या असतात, कॅल्शियम असते त्याच्यामध्ये. तर ह्या शेवग्याच्या शेंगा करायच्या कशा आणि निवडायच्या कशा ते बघू. ह्या शेंगा अशा जाड नाही पातळ नाही, मीडियम निवडायच्या आहे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे. तर ते साल कसे काढायचे ते आपण बघू. शेवगाच्या शेंगाची भाजी करण्यासाठी इथे मी चार शेवगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्याचे साहित्य बघू आता, पण आधी याला कट करून घेऊ. इथे शेवग्याची शेंग कशी कट करायची ते बघणार आहोत. असं थोडं अर्धवट कट करून घ्यायचं, म्हणजे त्याची साल आपल्याला असं काढता येईल. अगदी खूप पण साल नाही काढाय अगदी खूप पण साल नाही काढायची, थोडीच काढायची, जेवढी आपल्याला जास्त वाटते तेवढी, नाहीतर काय होईल ते रस्स्यामध्ये विरघळून जातात भाजी करताना. अशा प्रकारे अशा प्रकारे छान आपण साल काढून घेऊ. इथे मी सगळ्या शेवग्याच्या शेंगाचे सीर काढून घेतलेले आहे. शीर तेवढीच काढायची जेवढी आवश्यक असेल, नाहीतर ही गाळ होते रस्स्यामध्ये जास्त जर काढली तर. तर आता आपण साहित्य बघू. भाजी बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. टमाटर आहे एक, दोन कांदे आहे, पाच काळी मिरी आहे, हे दालचिनीचा तुकडा आहे कलमीचा एक इंच, इथे लवंग आहे तीन, दोन विलायची आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, खोबरा किस घेतलेला आहे थोडासा, मीठ आहे चवीनुसार, हिंग आहे, जिरे पावडर, धना पावडर, लाल तिखट, हळद आणि जिरे, साबूत जिरे. कांदा बी साल काढून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे आपला रफली कप कट करून टाकू पूर्ण कांदा. बघा इथे टमाटर सुद्धा आपण छान रफली कट करून घेऊ. हे मुकी काढून टाकायची अशा प्रकारे. इथे लोखंडी तावा ठेवलेला आहे कांदे भाजण्यासाठी आणि मसाले भाजण्यासाठी. त्याच्यात एक चमच तेल टाकलेलं आहे. आता ते तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकू आधी थोडेसे, जे आपण खडे मसाले घेतलेले आहे अशा प्रकारे अशा प्रकारे मसाले टाकून देऊ. आणि आता कांदा पण टाकून देऊ त्याच्यामध्ये. कांदा टाकत आहे त्याच्यामध्ये आणि छान भाजून घेऊ. कांदा परतत असताना तिथे थोडा मसाल्याचं पान घेतलेलं आहे मी एक, याला छान तोडून टाकून देऊ. जर हे तोडलं नाही तर इकडे तिकडे जाईल, म्हणून आपण याला तोडून टाकून देऊ आणि त्याच्यासोबत कांद्यासोबत भाजून घेऊ. कांदा थोडासा भाजत आलेला आहे. तिथे आपण आता खोबऱ्याचा किस टाकून देऊ. तुमच्याकडे खोबऱ्याचे काप असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे किस होता, मी को किस टाकलेला आहे आणि हे पण छान याच्यासोबत भाजून घेऊ. वाटण आहे ते भाजायचं असलं तर त-, पॅनपेक्षा तव्यावर चांगलं असते, लोखंडी तव्यावर.
त्याचे गुणधर्म आपल्याला मिळतात लोखंडाचे. थोडासा कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे तेवढाच भाजायचा. आता याच्यामध्येच टमाटर टाकून देऊ आपण आणि छान हे पण परतून घेऊ. हे बघा, आपले कांदे, टमाटर आणि मसाले परतून झालेले आहे. इथेच आपण खोबरं पण टाकलेलं होतं. आता ह्याची गॅस बंद करून देऊ आपण. हे झालेलं आहे आता आणि याला थंड झाल्यानंतर याची पेस्ट कर तयार करून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे वा हे जे आपण तयार केलेलं आहे भाजून, हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देऊ. आपण ते टाकून दिलेलं आहे भाजलेलं. आता याच्यामध्येच आता एक चम्मच आलं लसूण टाकून देऊ आपण आणि बारीक करू. पेस्ट आपण वाटून घेतलेला आहे. इथे मी मसाले पण काढून घेतलेले आहे. दोन चम्मच लाल तिखट आहे, अर्धा चम्मच हळद आहे, चवीनुसार मीठ आहे, एक चम्मच जिरे धने पावडर आहे, एक चम्मच जिरे पावडर आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे भाजी करण्यासाठी. गॅस चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये तीन चम्मच तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकू. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जिरे टाकून देऊ, थोडीशी हिंग टाकून देऊ आणि गॅस कमी करून वाटलेला मसाला टाकून देऊ. आपण जो वाटण तयार केलं होतं ना ते टाकून देऊ अशा प्रकारे. बघा, हा मसाला आपण छान परतून घेतलेला आहे आता दोन मिनिटासाठी. आता याच्यामध्ये आपण तिखट मीठ वगैरे टाकून देऊ. थोडासा आणखी परतून घेऊ, थोडा कमी वाटत आहे मला, थोडासा आणखी परतून घेऊ. हे बघा, हा जो मसाला आहे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. ॲक्च्युली मसाला काय कांदे आणि टमाटर आहे याच्यामध्ये ते आणि आलं लसूण आहे, ते छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे याची टेस्ट जी आहे ती खूप सुंदर लागते. आणि जर तुमच्याकडे आलं नसेल आलं लसूण नसेल तर काय करायचं, जे आपण कांदे भाजले ना त्याच्यामध्येच थोडा लसणाच्या पाकळ्या आणि आलं टाकून द्यायचं आणि ते बारीक करून घ्यायचं. जिरं पण टाकून द्यायचं त्याच्यामध्येच. आता मी माझ्याकडे तयार होता जी आलं लसण जिरे आणि कोथिंबीरचं पेस्ट ते मी टाकलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं. हा थोडा मसाला होत आलेला आहे. आपण काय करायचं, हे जे आपण मसाले काढलेले आहेत तिखट, धने पावडर, जिरे पावडर, मीठ आणि हळद, हे सगळं याच्यामध्ये आता टाकून देऊ, जेणेकरून हे सगळ्यासोबत छान शिजून जाईल. इथे थोडंसं पाणी आवश्यक असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर टा-, नाही टाकलं तरी चालेल. इथे थोडासा ओलावा आहेच, पण करपलं नाही पाहिजे, याच्याकडे लक्ष ठेवायचं. काय सगळं मिक्स झालेलं आहे. आता तेल सुटायला लागलेलं आहे, तर मी दोन मिनिटासाठी याला झाकून ठेवणार आहे. इथे दोन मिनिटासाठी झाकून ठेवलेलं होतं. मसाले छान शिजलेले आहे, अगदी तेल सोडलेलं आहे. आता इथे आपण आपल्या शेंगा शिजवलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे ह्या मसाल्यात टाकून देऊ आपण. हे बघा, शेंगा मी धुवून घेतलेल्या आहे पाण्यामध्ये, अशा प्रकारे धुवून घ्यायच्या आणि ह्या आता मसाल्यामध्ये टाकून देऊ, कारण आपण शिजवून घेतलेले नाही आधी, त्याच्यामुळे.
हे छान मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये, जेणेकरून याच्यामध्ये मसाले छान कोट होतील. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे. आणि इथे दोन मिनिटासाठी आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये हे शेंगा शिजू देऊ. दोन मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवू छान. दोन मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघू. हे बघा शेंगा छान शिजत आहे. हे बघा जळल्या वगैरे नाहीये, एकदम मस्त शिजत आहेत. आता इथे आपण पुन्हा दो थोडंसं झाकून ठेवू, जेणे आता आपण बाजूला पाणी गरम करून मग टाकू पाणी याच्यामध्ये. दोन मिनिटं झालेले आहे. आता हे छान शेंगाचे मसाल्या मसाल्यामध्ये कोट झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण जे गरम पाणी केलेलं आहे ते मिसळून घेऊ. हे बघा मी ते दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. गरम पाणी टाकलं की त्याची टेस्ट छान येते. आणि मिक्स करून घेऊ अशा प्रकारे छान. ही शेवग्याच्या शेंगाची भाजी आहे ना खूपच छान होते. तुम्ही सुकी पण करू शकता, रस्सेवाली पण करू शकता, पण आज आपण रस्सेवाली करत आहोत. आणि सगळे मसाले आपण त्या रस्स्यामध्ये घेऊन घेऊ. शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला छान उकळी येत आहे आता रस्स्याला. आता आपण रस्स्याला उकळी आली की गॅस कमी करून थोडा वेळ झाकून शिजू देऊ, कारण आधी आपण शेंगा शिजवलेल्या नाही, त्याच्यामुळे थोड्या शिजवू द्यायला लागते. जर आपण आधी शिजवल्या असत्या पण ते रस्स्यामध्ये कसं पूर्ण पिन्ना व्हायला बघते, त्याच्यामुळे अशाच करायच्या. याचं पौष्टिक तत्व पूर्ण त्या रस्स्यामध्ये उतरते छान. हे बघा उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करू आणि झाकून ठेवून देऊ दोन मिनिटासाठी. मिनिटानंतर झाकण खोलून बघितलं, खूप छान झालेली ही भाजी. आता बघा शेंगा शिजल्या का बघू आपण, कारण गळू नाही द्यायचं आहे आपल्याला, तर शेंगा थोड्याशा शिजायच्या आहे. आणखी आपण दोन मिनिटासाठी झाकून ठेवून देऊ. हे बघा ही भाजी आपली तयार झालेली आहे. आधी न उकळल्यामुळे याला दहा मिनिटं शिजू द्यायला लागलं छान. आता हे शेंगा छान शिजलेल्या आहे बघा, गळलेल्या पण नाही आहे. सगळ्या शेंगा बघा बिलकुल गळलेल्या नाही आहे, पण शिजलेले आहेत, खूप सुंदर शिजलेले आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून देऊ आणि गरम मसाला टाकू. गरम मसाला टाकून देऊ अर्धा चम्मच. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. खूप सुंदर होते ही भाजी. बघा बिलकुल शेंगा फुटलेल्या नाही, रशात गाळ आलेल्या नाही, काहीच नाही. आता गॅस बंद करून देऊ. आपली ही भाजी झालेली आहे. ते आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
हे बघा, ही आपली भाजी तयार झालेली आहे. अप्रतिम झाली आहे, खूपच मस्त झालेली आहे, झन्नाटेदार मस्त. आणि कोथिंबीरनी आपण सजवून घेतलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही भाजी बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुमची भाजी कशी झाली. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर अश भेटूया पुढच्या एपि रेसिपीमध्ये अशाच प्रकारे नवीन रेसिपी घेऊन. नमस्कार.